बेगमपूर येथे मोटरसायकल आणि पिकअपचा अपघात, एक जण जागीच ठार तर दुसऱ्याची प्रकृती चिंताजनक. मोहोळ तालुक्यातील घोडेश्वर पेठ बेगमपूर येथे मंगळवार दिनांक सतरा फेब्रुवारी रोजी सायंकाळी साडेसात ते आठच्या सुमारास मंगळवेढावरून सोलापूरकडे निघालेल्या पिकअपला विरुद्ध दिशेने समोरून आलेल्या मोटारसायकल स्वाराची समोरासमोर धडक बसून मोठा भीषण अपघात झाला. या मोटारसायकलवर दोघे जण होते. त्यापैकी एक जण जागीच ठार तर दुसऱ्याची प्रकृती चिंताजनक असल्याचे प्रत्यक्षदर्शींनी सांगितले. यामध्ये योगेश शशिकांत शहा वय पस्तीस व चंद्रशेखर चनगोंडा पाटील वय पंचावन्न, दोघेही राहणार बोराळे अशी अपघातात जखमी झालेल्यांची नावे आहेत. याबाबत सविस्तर माहिती अशी की मंगळवेढावरून सोलापूरच्या दिशेने पिकअप गाडी क्रमांक एम एच पंचेचाळीस ए एक्स पंचेचाळीस एकोणीस निघालेला होता. त्याचवेळी बेगमपूर भीमा नदीवरील पूल संपल्यानंतर काही अंतरावर असलेल्या ठिकाणी विरुद्ध दिशेने मोटारसायकल, ज्याचा क्रमांक आहे एम एच बारा डब्ल्यू एम अठ्ठेचाळीस चव्वेचाळीसवर दोघे आले होते. त्यांची समोरासमोर जोरात धडक बसली. यामध्ये दोघेजण गंभीर जखमी झाले. घटनेची माहिती मिळताच कामती पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जॅकी कोरे व त्यांचे सहकारी तसेच एन एच आयचे कर्मचारी घटनास्थळी उपस्थित झाले व अपघातात जखमी झालेल्या रुग्णांना सोलापूर येथील रुग्णालयात पाठवले. खरं तर या भागात आतापर्यंत बेगमपूर या ठिकाणी सर्व्हिस रोड नसल्यामुळे अपघात झालेल्या अपघातात सतरा ते अठरा जणांचा बळी गेलेला आहे अपघातामुळे. त्यामुळे या घटनेकडे प्रशासनाने गांभीर्याने लक्ष देऊन तत्काळ सर्व्हिस रोडचा प्रश्न मार्गी लावावा असे स्थानिक नागरिकातून मग मत व्यक्त व्यक्त होत आहे. अशा प्रकारचे अपघात टाळ टाळण्यासाठी प्रशासनाकडून देखील नागरिकांनी सतर्कता बाळगावी या संदर्भात आवाहन करण्यात आलेले आहे.